हो गई, गटर का पानी पियेंगे, अपने जात वाले को देंगे। हम भी तुम भी सबका यही हाल हो गया।
क्या करेंगे, क्या करेंगे? तो वही है, फिर करते रहो.
काम से मतलब है नहीं है किसी को.
अरे मैं वही बोल रहा हूँ, करते रहो.
हाँ, बहुत बहुत बड़ा भिखारी हो गई.
आप आपके जात वाले को दो, ये अपने जात वाले को देंगे और रहो इसी में, बस चलते रहो.
बस बस वही बात है, रहो गटर में. हाँ, वो तो अपना एकदम चिकन कुर्ता पैजामा कड़क स्त्री टहले, हम लोग इसी में गिरे पड़े.
अच्छा है. जियो जियो, ऐसे ही होने वाला है.
असं नका बोलू, असं नका बोलू, असं नका बोलू.
कसं बोलू मग? कसं सांगायचं?
एकटा करा, सगळेजण एक व्हा. ते ते आपलं नाही, एक तर त्यांचं रक्त वेगळे नाही, आपलं रक्त वेगळे नाही, एकच.
हे कोण करतोय?
का आपलं तर तुम्ही आम्ही तर करतोय,
कोण करतो? आम्ही नाही करत. तुम्ही आणि ते निवडणूकमध्ये सगळ्यांनी केलं, आम्ही नाही केलं.
तुम्ही आम्ही तर करतोय. पण काय काय दोन बात काय बोलले त्याच्यावर, तर तेव्हापासून मला गटर काढा येत नाही. हरीश
ठीक आहे, थांबा आता, शांत राहा. करतो मी ते, तिथं पण येतो.
दिलीप ऐका,
देखते देखते, थांबा हो 2 मिनिटं.
नाही, कुठे तुम्ही किती गल्ली जाणार? तुमचं बरोबर आहे, किती गल्ली जाणार?
ऐका, दिलीप लांडे होता ना,
रुको जरा एक मिनिट, 2 मिनिट रुको, बस हो गया आंटी.
हा
दिलीप तो काय होतात तिवारी, 15 दिवसाला एकदा, 15 दिवसाला एकदा, एक महिन्यानी असं माहिती नव्हतं पडत की हे नेता आहे का कोण.
येणार.
त्यांच्या मामा सांग असं माणूस पाहिजे ना.
असाच माणूस पाहिजे ना. परत आणा त्याला, मग सांगा.
हरीशला आणलं किती हरीशला
चला आता 2 मिनिटं शांत राहा जरा, मी बोलतो. हा,
बोल.
जय महाराष्ट्र.
जय महाराज.
मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष, चांदिवली मनसे. दरवर्षीप्रमाणे पाऊस आला की चांदिवली विधानसभेमध्ये हीच परिस्थिती असते. करोडो रुपयाचा फंड येतो डिसल्टिंगसाठी. मोठे नाले असो, मेजर मायनर, ते मिठी नदी, कुठेही काम होत नाही. फक्त नारळ फुटतात आणि काम करतो हे दाखवण्याचा प्रयत्न होतो, पण कामं होत आहेत कुठे?
बस पेढे.
अधिकारी पण एवढेच भ्रष्ट आहेत. मग ते SWMचे अधिकारी असू द्या, मेंटेनन्सचे असू द्या, मग सगळे अधिकारी आले त्याच्यात. मला सांगा, दत्तक वस्ती इथं करते काय? दत्तक वस्तीचं काम आहे रोज इथं झाडू मारायचं, पण इथं कोण झाडू मारायला पण येत नाही. या एरियाचं नाव आहे बाबा चौक. 5 दिवसा अगोदर या लोकांनी गटर साफ केले, त्यांच्याकडनं 3000 रुपये घेतले.
हा.
कशाला पैसे घेतले मला सांगा? काय अधिकार आहे त्यांना पैसे घ्यायचे? तुमचं काम आहे तो. अधिकाऱ्यांनी माणसं पाठवले पाहिजेत. कोण आहे इकडचा मेंटेनन्सचा अधिकारी?
भस्मे म्हणून एक आलेला साहेब त्या दिवशी, भस्मे साहेब, भस्मे म्हणून,
भस्मे. ते SWMचे होते की मेंटेनन्सचे होते?
ते माहिती नाही, एलवाडचेच होते भस्मे, ते आलेले.
मेंटेनन्सला आलाय, मेंटेनन्सला आले बसणार.
कसं आहे, लोकांना फक्त फिरवतात. हे सांगणार SWMचं काम आहे, SWM सांगणार मेंटेनन्सचं काम आहे, हे सांगणार SWDचं काम आहे. फक्त एकमेकांवर टाकण्याचं काम चालू आहे. पण माझ्या चांदिवलीच्या जनतेचं भलं कधी होणार आहे?